ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी भूमी सुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनी राहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी, अध्यात्म कलियुगातल्या या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आजचे पंचांग आहे आठ डिसेंबर दोन हजार चोवीस रविवार, मार्गशीर्ष मास शुक्ल पक्ष सप्तमी. ही सप्तमी सात वाजून पंचेचाळीस मिनिटापर्यंतच आहे मित्रांनो. त्यानंतर अष्टमी आहे. शततारका नक्षत्र, वज्र योग आणि वणिजकरण. चला तर सुरू करूया बारा राशींचे भविष्य कथन. मेष राशी, आज आपल्या शत्रूंवर आपल्याला मनाप्रमाणे मात करता येईल. दुष्ट शक्ती, दुष्ट बुद्धी याचा नाश आपल्याला करता येईल. वृषभ राशी, अघटित घटनेला आज कदाचित आपल्याला सामोरे जावे लागेल, त्यामुळे मानसिक संतुलन बिघडू शकते. अशावेळी निराश न होता मानसिक संतुलन कसे संयमित ठेवता येईल याकडे लक्ष द्या. मिथुन राशी, आपल्या संभाषणावर जरा लक्ष ठेवा. आपण बोलत असताना अपशब्द वापरला जाणार नाही किंवा अपशब्दांचा वापर होणार नाही याची आपल्याला विशेष काळजी घ्यावी लागेल, अन्यथा आपले मोठे नुकसान या काळामध्ये होऊ शकते. कर्क राशी, स्पर्धा परीक्षेमध्ये मनाप्रमाणे आपल्याला यश संपादन करता येईल, परंतु आपल्याला सराव अभ्यास वाढवावा लागेल, प्रयत्न करावे लागतील. सिंह राशी, आपल्या क्षेत्रात आपल्याला कर्तृत्व सिद्ध करण्याची पुन्हा एकदा चांगली संधी प्राप्त होणार आहे. आपल्या वक्तृत्वाने, आपल्या बोलण्यातून आपण समोरील व्यक्तीचे मन जिंकाल, मनाप्रमाणे कामे करून घ्याल. कन्या राशी, आर्थिक व्यवहार आज करताना जरा जपून करा. आज शक्यतो ऑनलाईन व्यवहार करत असताना विचारपूर्वक करा, नाहीतर ऑनलाईन व्यवहार करणेच टाळा. तुळ राशी, अति आशा कदाचित आज आपल्या निराशाचे कारण बनू शकते, त्यामुळे अति आशा करणे किंवा अति स्वार्थ करणे नुकसानदायी ठरेल. संयमाने सावध होऊन कामे करा. वृश्चिक राशी, जोडीदाराचे प्रेम, त्याची उत्तम साथ आज आपल्याला लाभणार आहे. त्याची साथ लाभल्यामुळे आपल्याला आत्मिक समाधानही मिळणार आहे. धनुराशी, काही गोष्टीतून अपयश यशाचे मार्ग मोकळे करतील, त्यामुळे घडलेल्या गोष्टीतून सकारात्मक गोष्टीचा विचार करा. जरी एखाद्या वेळी अपयश मिळाले तरी सुद्धा पुढे जाऊन आपल्याला यश नक्की मिळेल.
मकर राशी, यंत्र सामुग्री किंवा यंत्राच्या वस्तू, काही यंत्र असतील ते आपण जर हाताळत असाल, वापरत असाल तर आज विचारपूर्वक अभ्यासपूर्वक वापरा, हाताताईपणा ते वापरताना करू नका. कुंभ राशी, नवीन नवीन संधी आज कदाचित आपल्याला उपलब्ध होतील, नवीन संधीचा आपल्याला लाभ घेता येईल आणि त्यातून आर्थिक फायदा होईल. मीन राशी, कौटुंबिक कटकटी कदाचित अडचणी आज वाढू शकतात, त्यामुळे कदाचित आपल्याला आज निराशा नैराश्य येऊ शकते. समाधानी राहा, सतर्क राहा. आजचा दिवस बाराही राशीच्या लोकांना शुभकारी हितकारी ठरो. चला तर उद्या पुन्हा भेटूया ह्याच ठिकाणी ह्याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.